Sorry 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 sorry, आवाज नाही. राम राम, राधे राधे. विजय दादा राम राम, राधे राधे. दिलीप दादा राधे राधे. माझं नावाचं बोलती बंद आली हो का रे? हां, आणखीन काय म्हणते? हां, जय हिंद, वंदे मातरम. जय हिंद, वंदे मातरम. जय हिंद, वंदे मातरम. जय हिंद, वंदे मातरम. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आवाज बंद नाही. हाय हाय. हो का रे? तुला घाबरते का मी? हाय, कैसे हो आप? मी छान आहे. लाईक डन, धन्यवाद. आणि नितीन, शुभ दुपार. जेवण झाले का बरं? शुभ दुपार तुम्हाला सुद्धा. आणि जेवण मी सकाळीच केलं आहे. तुमचं झालं का नितीन जेवण? आणि कुठून बोलताय विजय दादा? चॅनल मोनोटाईज करने में कितनी रात. हम्म. हाय, बोला, स्वागत आहे. नवनाथ पान पाटील, स्वागत आहे. नवनाथ दादा, कसे आहेत? अं, माझं जेवण झालंय सकाळीच. हर्षू सोलापूर, हो का? स्वागत आहे सोलापूरकर. राधे राधे परवीन, राधे राधे. होय, आता जेवण अं, जेवणाचं आता पुढे सरले बरं. हो का? हाय, बोला परवीन. बरं बरं. आज उशीर केला का जेवाय? तीन वाजले. हाय, काय चालू आहे? काय नाही, आता तर निवांत आहे.
आत्ताच आगमन झाले, सहा मिनटं झाले फक्त. आताच प्रसारणाला आताच <laughs> सुरुवात केली. हो, दिसताय ना, तुम्ही दिसताय. मग जय भीम, जय भीम. हाय बोला पूनम. नमस्कार ताईसाहेब. दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे. जेवण केलं का? हो, जेवण केलं आहे सकाळीच. बारा वाजले होते का? हो, पावणे बारा वाजले होते वाटतं जेवण करायला. सर्वांना माझ्याकडून नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर्वांकडून. मीच म्हणते धन्यवाद. <laughs> जय भीम नांदेडकर. जय भीम, जय भीम. स्वागत आहे सह्याद्री. बाय का म्हणता बरं? बायच म्हणताय. यायले आणि बायच म्हणायले. लाईक करा, कमेंट करा. अरे का बरं पुढील पाहणारे पन्नास पाच झाले बरं, पण हो होतात मात्र लवकर नाही, पण कमेंट थोड्या थोड्याच असतात. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, ताईला सपोर्ट करा. टपाटप टपाटप मित्रांनो, लवकर लवकर, हो लवकर लवकर. <laughs> हाय बोला. लाईक डन, धन्यवाद. का बरं जेवण झालं का सह्याद्री? सह्याद्री वाहिनी हाय बोला. सह्याद्री वाहिनी कुठे आहेस? रतन दादा घरीच आहे मी, कुठे जाणार बरं? संजय हसताय. <laughs> का हसताय? मी श्रीनगरला आहो का? हं. मी येलकीला. जय शिवराय. हम्म.
काय कडे मस्त हो भाभीजी. हो का? जय शिवराय ताई, जय शिवराय. बोला, स्वागत आहे. आणि हसताय. अरे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पटापटा. पागल आहेस हो का? हो का? <laughs> तुम्ही पागल खाण्यातच आहेत का मग? <laughs> जय शिवराय. बोला, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं. I am from Maharashtra, Kolhapur. हो का? स्वागत आहे कोल्हापूरकर. बोला. गाव कुठलं येते आहे तुमचं? माझं गाव एलकी आहे. जय भगवान. संजय. तुम्ही नाशिकचे आहेत का? Okay okay. जेवण झालं का तुमचं? नाशिककर कसे आहेत? जय गोपीनाथ. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. गोपीनाथ हाय. एलकी हिंगोली जिल्हा. हो ना? हो झाला. हो का? बरोबर आहे. जेवण पण झालं. लाईक करा, शेअर करा मित्रांनो म्हणतात दादा. मॅडम नाशिकचे आहेत का? नाही. एकदम मजेत. हो का? मस्त मजेत राहा. उन्हाळ्याची काळजी घ्या सगळेजण. हो का? मयूर, काल परवा पावसा पावसाचे आगमन झाले, परंतु गरमी आहे तीच आहे. हो, आमच्या इकडे तर काय पाऊस नाही आहे. मी धाराशिव. हो का? बोला धाराशिवकर, स्वागत आहे तुमचं. तुमची कमेंट वरती गेलती, माफी असावी. सत्यम शिवम सुंदरम. हो का? बरं बरं. तुम्ही बीडचे आहेत का? स्वागत आहे मग बीडकर. पाऊस उद्या येणार आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं आगमन होणार आहे उद्या पण. आता कमेंट करा.
आणि पण कोकणात पाऊस कधी कधी पडतो. काय चाललंय मॅडम? एकदम मजेत. मॅडम आहात का? नाही, मी एलकीची आहे म्हणलं ना, एलकी, एलकी डोंगरगाव. दत्ता कदम म्हणतात हॅलो. जय भीम, जय भीम, जय भीम. बापरे, मेरी झलक सबसे अलग. <laughs> जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ, जय लहुजी. बोला, स्वागत आहे. मेरी झलक सबसे अलग. <laughs> ब्यू टॉप जिल्हा आहे हो ना. आणि के अनिकेत नाव आहे ना? क्रांतिकारी जय भीम म्हणा. क्रांतिकारी जय भीम, निळा भडक कडक जय भीम. <laughs> बरं बरं, खावा खावा, <laughs> तुम्ही खावा आधी. यस. हो, जेवण झालं आहे. ताई कमेंट करा. ताई मी पण महाराष्ट्राचा आहे. हो का? कुठून बोलताय तुम्ही? मेरी झलक सबसे अलग. <laughs> एकदम भारी ठेवले आयडीचं नाव, मेरी झलक सबसे अलग. जय भीम समाजाचे नाव काय आपले मॅडम? जय भीम समाजाचे नाव काय आपले मॅडम? याचा अर्थ प्रत्येकाने एकमेकास मान द्यावे. हो, मान द्यावे, ज्याचा त्याचा मान द्यावा. हम्म, नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. मी छत्रपती संभाजीनगरचा आहे. हो का? छान आहे एकदम. आता सर्वांचे मी रजा घेतो, बाय, टाटा. का बरं? यू पी एस मॅडम आहे. हो का? तप अविनाश, माझं नाव जे आय डीला आहे ना तेच आहे. अशोक दादा म्हणतात हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहेत? सहाच लाईक आहेत, लाईक करा आणि पटापटा सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील नाशिकमधला आहे. हो का? स्वागत आहे नाशिककर.
दुसऱ्या आयडीने येतो हो का? दुसरी आयडी आहे. <laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा या त्या आयडीने. सृजना धाराशिव, मी धाराशिव हो का? बोला ना धाराशिवकर, कसे आहेत? मी वाशिमचा आहे. स्वागत आहे सगळ्यांचं, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. जेवण झाले का नक्की सांगा दुपारचे. हॅलो जी अविनाश, हॅलो. अविनाश दादा, जेवण झालं आहे माझं, सकाळीच बारा वाजताच केलं आहे मी. परत नसतं जेवण आता. सोलम सिंग हाय बोला. वर नाव लिहिले आहे, परंतु नावात थोडे अंतर द्यावे असे वाटते. एका वाक्यात उत्तर दिले आहे कुणी? हो का? आज वरण भात चपाती, वरण भात चपाती केली या. विकास कुठल्या माया? मी ना एलकीहून बोलत आहे. जय शिवराय वहिनी साहेब नमस्कार. मी पवार लक्ष्मण, तालुका तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र येथून कमेंट करतोय. माझे गाव वराडी येथून मी शेतकरी आहे. दीदी, आपण कुठून बोलताय सांगावं. लक्ष्मण दादा, मी एलक्यून आहे बोलत आहे. बोला. हाय हॅलो दीदी नमस्कार. कोल्हापूरकर नमस्कार, नमस्कार कोल्हापूरकर, स्वागत आहे तुमचं. कसे आहेत? मायावती नरवाडे हो. <laughs> नितीन, मायावती नरवाडे नाव टाकून दिलं आहे नितीन. कुठून आहेत तुम्ही? मी एलकीहून बोलते. तुम्ही काय काम करता? मी हाऊस वाईफ आहे. नाव वाचा. हो, वाचलं आहे. <laughs> हाऊस वाईफ आहे मी. याने हॅलो म्हटले आहे. अंबादास, अंबादास नाव आहे ना दादा? हो. सुनील, सुनील आहे का नाव तुमचं? मेरी झलक सबसे अलग लाईक कर दिया है.
ताई, जेवण झालं का? काय बनवलं स्वयंपाक? मी पार्थीवरून बोलतोय, पाथी पाथवरून बोलतोय. मी गाडी चालवत खंडपू चालू कांदा भरून. ताई, मी आता अर्धा थांबलो, चहा प्या. हो का? खूप धन्यवाद. आणि.